नमस्कार, आज मी तुम्हाला थोडक्यात कटोरी ब्लाऊजच्या डायग्रामची माहिती देणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा डायग्राम आहे कटोरी ब्लाऊजचा, तर यामध्ये ज्यावेळेस आपण पुढचा भाग घेतो तर त्यामध्ये योगपट्टीसाठी 1.5 इंच प्लस करायचे असतात, मागच्या भागामध्ये फक्त 1 इंच प्लस करायचे असतात. इकडनं शोल्डर 5.5 इंच घ्यायचे असतं. आता हे जे शोल्डर आहे ते इथून 5.5 इंचाचं घ्यायचं असतं. आता इकडनं जसं माप असन तसं आपले इकडनं मुंड्याची खोली घ्यायची असती, 5.5 इंच, 5.75, 6 इंच या मापाप्रमाणे. ज्यावेळेस आपण इकडनं गळ्याची लांबी घेतो तर यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं असतं, कारण वरती ज्यावेळेस आपली शिलाई येते त्यावेळेस हा गळा वरती चढतो, मग तो गळा व्यवस्थित मापत येतो, म्हणून अर्धाच इंच गळ्याच्या याच्यामध्ये प्लस करायचं असतं. आणि ज्यावेळेस आपण कटोरीचं माप काढतो तर तुम्ही इथून 36 इंचाची, 38 इंचाची किंवा अजून 40 इंचाची जेवढं पण माप असन ते माप टाकून 1.5 इंच प्लस करायचे आणि त्यामध्ये अशी अर्धा इंच घालून तिरकी रेषा मारून घ्यायची असते. आता हे जे माप आहे, आता हे कटोरीचं माप कसं काढायचं, तर हे जे माप असतं इथून असं व्यवस्थित माप धरून याचा अर्धा माप करून इथं व्यवस्थित टिक करून घ्यायचं. हे झालं इथून एवढं. नंतर गळ्याच्या साईडनी असं वरती 1 इंचाचं माप घ्यायचं, कारण आपल्याला इकडनं कटोरीचा आकार द्यायचा असतो. हे झालं. आता इकडनं मुंडा खोली, तर हे जे माप आहे जे आपलं साईड पॅटर्नचं माप असतं तर ते ह्या कोपऱ्यापासून असं व्यवस्थित मोजून घ्यायचं. तर हे जे आपण कटोरीचं इथं माप काढलं आहे तर इकडनं हे 2.5 इंचाचं माप घ्यायचं एकदम कोपऱ्यापासून, आणि इकडनं हे जे बाहेरच्या साईडने माप आहे हे 1 इंचाचं माप आहे आणि इकडनं अजून 1.5 इंचाचं माप वाढवायचं, म्हणजे हे येतं 2.5 इंचाचं. तर इथं एक आपण 2.5 इंचावर टिक करून घेतली. आता हे जे आहे त्याची अशी रेषा मारून घेतली. आता ही जी रेषा मारली ती रेषा मारल्यानंतर ही जी खालची रेषा आहे उभी, तर ह्या रेषेचा नेहमी इकडनं असं धरून याचा मध्य काढून घ्यायचा असा व्यवस्थित. हा मध्य काढला हा मध्य काढल्यानंतर ह्या मध्याच्या बाहेरच्या साईडनी म्हणजे इकडनं असं अर्धा इंचाचं माप वाढवून घ्यायचं. हे माप वाढवल्यानंतर आपल्याला आकार देताना व्यवस्थित एकदम परफेक्ट कटोरीचा आकार येतो. म्हणून इकडनं असं हे मी तुम्हाला डॉट डॉट करून दाखवलं आहे की कसं माप काढायचं असतं. आता इकडनं जे अर्धा इंच बाहेर काढलं आहे त्याच्यावरती असं पूर्ण हे आखून घ्यायचं. आता हे झालं कटोरीचा आकार, इकडनं पण गळ्याचा आकार. ही साधी कटोरी, ह्याच्यातनं ही पुन्हा वाढवायची असते. मग या पद्धतीने हा डायग्राम असतो. 1.5 इंच प्लस करायचे पुढच्या भागामध्ये, कारण योगपट्टी असते. या भागाचा मध्य काढायचा, इकडनं वरतून 1 इंचाचं माप घ्यायचं आणि ही जी आहे इकडनं 2.5 इंचाचं माप घ्यायचं. हे जे माप आहे हे कोपऱ्यापासून हे आहे 2.5 इंचाचं माप. हे मोजून माप घ्यायचं व्यवस्थित, कारण शिलाईमध्ये नंतर ते थोडं थोडं जातं. आता हे गेल्यानंतर इकडनं हे जे आपण केले तर इकडनं असा हे रेषा मारले, ह्याचा मध्य काढायचा आणि याच्या बाहेर अर्धा इंच माप घेऊन कटोरीचा गोल आकार द्यायचा. नंतर मी पुन्हा तुम्हाला कटोरी कशी वाढवायची ते व्यवस्थित सांगेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.